श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, दोन हजार पंचवीस म्हणजेच नवरात्री जवळ आलेली आहे. नवरात्रीमध्ये घराघरामध्ये घटस्थापना होते. घरामध्ये घराघरामध्ये आपण नवरात्रीचा हा उत्सव आहे, तर न-, नवरात्रीच्या नऊ रूपांची म्हणजे नऊ देवींची, महादुर्गाची आपण नऊ वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा करत असतो. माता रा-, राणीला प्रसन्न करण्यासाठी अनेक मनापासून आपण कष्ट करतो. आज बरेच लोक असे आहेत की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करायची इच्छा बाळगतात, पण काही असे लोक आहेत की त्यांच्या कामानुसार, त्यांच्या या धावपळीच्या याच्यानुसार दुर्गा सप्तशतीचं पारायण आपण करू शकत नाहीत. तर अशा लोकांनी काय करावं? दुर्गा सप्तशतीचं जो कोणी व्यक्ती पारायण करू शकत नाही अशा व्यक्तींना दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्या इतकेच आपल्याला फळ मिळेल, पुण्य मिळेल. आणि तो पाठ जो आहे तर त्या पाठातले सगळे काही श्लोक आहेत तर या सेवेमध्ये आहेत. अशी फक्त नवरात्रीमध्ये ही पाच मिनिटाची सेवा करा, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं इतकंच आपल्याला फळ मिळतं. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचं जर पठण करू शकत नाही तर कोणती सेवा करावी, त्याने आपल्याला हे फळ मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर एक सेवा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया क्रिया जय माता दी म्हणून किंवा आवडली माहिती म्हणून पाठवायला, लिहून पाठवायला विसरू नका. नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण माता दुर्गाची वेगवेगळ्या रूपांमध्ये पूजा करत असतो. माता लक्ष्मीला म्हणजेच माता लक्ष्मी म्हणजे प्रत्यक्षात पार्वती माता आहे, तर तिची वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. मार्वती, पार्वती माता आणि श्री शंकर यांच्यामध्ये सुद्धा संवाद झालेला आहे. जो कोणी दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकत नाहीत अशा लोकांनी, अशा सेवेकरांनी, अशा भक्तांनी काय करावे? धावपळीच्या वातावरणामध्ये दुर्गा सप्तशतीचं पठण करणं हे तेरा अध्यायाचा ग्रंथ आहे आणि तेरा अध्याय एकाच वेळेला वाचायचे असेल तर आपल्याला तीन ते साडेतीन तास लागतात. तीन ते साडेतीन तास नऊ दिवस दररोज काढायला शक्य नाही, तर आपण दररोजचे दोन अध्याय तीन दिवस करून बाकीचे एक एक अध्याय करू शकता. जर ते सुद्धा करायला आपल्याला वेळ नाही तर नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी म्हणजे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पहिल्या दिवसापासून तर नवरात्रीच्या दशा म्हणजे विजय विजय दसऱ्यापर्यंत आपल्याला नवरात्रीमध्ये कुंजिका स्तोत्र हे फक्त पाच मिनिटाचं आहे. नवरात्री कवच हे फक्त सहा ते सात मिनिटाचं आहे आणि कुंजिका स्तोत्र आहे तर कुंजिका स्तोत्राचा जो कोणी पाठ दररोज सकाळपासून तर रात्रीपर्यंत या वेळेमध्ये कधीही मनापासून करतो त्या व्यक्तीला सर्व प्रकारचं दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचंच त्याला फळ मिळतं. आता कुंजिका स्तोत्र आहे तर हे कुंजिका स्तोत्र तुम्हाला गुगलवर भेटेल, देवपूजेच्या दुकानामध्ये पुस्तकं भेटेल तर पुस्तक आणू शकता. गुगलवर नाव टाकलं तर तुम्ही गुगलवर तुम्हाला लिहून पी डी एफ येतो, तुम्ही ते वाचू शकता. किंवा तुम्हाला यूट्यूबवर तुम्ही फक्त लावून दिलं तर तुम्ही वाचू शकत नसाल तर मनापासून एक आसन घेऊन डोळे बंद करून मा दुर्गाचं स्मरण करून तिचे फोटो किंवा मूर्ती आपल्या डोळ्याच्या समोर उभी करून तुम्ही ते श्रवण करू शकता. कुंजिका स्तोत्र, नवरात्री कवच आणि अग्रा स्तोत्र जे आहे याचं जो कोणी नवरात्रीमध्ये पठण करतो अशा व्यक्तीला सर्व दुर्गा सप्तशती पठण करायचंच लाभ आणि पुण्य मिळतं. कारण त्याच्यामध्ये दुर्गा शक्ती मा दुर्गाची नऊ रूपांची वेगवेगळ्या नऊ रूपांची स्तुती केलेली आहे आणि त्याच्यामध्ये खूप न त्या स्तोत्रामध्ये नऊ दुर्गेचे श्लोक आहेत. प्रत्येक श्लोकाचा अर्थ आहे तो फक्त आपल्याला दुर्गा सप्तशती जे आहे ते हे तेरा अध्यायामध्ये कुंभ, निकुंभ, महिषासूर आणि यांची आपल्याला कथा आणि यांचा वध कसा केलेला आहे, माता राणीनं हे युद्ध कसं केलेलं आहे आणि दुःखावर विजय कसा म्हणजे हे जे राक्षस आहेत तर हे दैत्य आहेत हे लोकांना कसे त्रास द्यायचे, या नऊ दिवसामध्ये तिनं या, या वाईट शक्तीवर विजय मिळ विजय मिळवलेला आहे. ती म्हणून विजय दसऱ्याचा म्हणजे आपण विजय दसरा साजरा करत असतो. तर या तेरा अध्यायामध्ये सुद्धा हेच आहे आणि याचे सगळे श्लोक आहेत ते हे श्लोक कुंजिका स्तोत्रामध्ये आहे, अग्रा स्तोत्र आहे त्याच्यामध्ये आहे, नवरात्री कवच याच्यामध्ये सुद्धा आहेत. तर ह्या तिन्ही पठणाचा तुम्ही पाच पाच मिनिटाचा वेळ काढून ही सेवा अवश्य करू शकता. नवरात्रीमध्ये फक्त पाच मिनिटाचा वेळ काढून तुम्ही करू शकता. आता महादुर्गाचा जो जप आहे ते नामस्मरण तुम्ही सकाळ, संध्याकाळ आणि सायंकाळ हे त्रिकाळ ही सेवा एक माळ तुम्ही म्हणजे माता लक्ष्मीचा जप करू शकता. हा जप मी खाली लिहून देते तुम्हाला. एक माळ जो कोणी हा जप करेल या जपामध्ये दुर्गा सप्तशतीचे प्रत्येक अध्यायाचे श्लोक लिहिलेले आहेत. प्रत्येक अध्यायाच्या एक एक दोन दोन शब्द, एक एक दोन दोन कडवे या श्लोकामध्ये शब्द लिहिलेले आहेत. म्हणून जो कोणी हे श्लोक बोलतो, जो कोणी एक माळ दिवसातून तीन वेळा, जर तुम्हाला सकाळी, संध्याकाळी, दुपारी तीन वेळा भेटलं नाही तर तु तुम्ही तीन वेळा एकाच वेळेसुद्धा करू शकता. जर दिवसभरातून तुम्ही या मंत्राचा जप केला तर या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या संकट असतील, चिंता असतील, दुःख असेल, कोणी आपल्याला खूप त्रास देत असेल किंवा आपल्याला खूप कष्ट करावे लागतात आणि या कष्टातून सुद्धा आपल्याला काहीच म्हणजे समाधान मिळत नसेल, म्हणजे असंतुष्ट आणि खूप वारंवार काही ना काहीतरी आपल्याला टेन्शन, त्रास आणि टेन्शन आहे, दुःख आहे, चिंता परेशान करतात, झोप शांत लागत नाही, तेव्हा नवरात्रीमध्ये आपल्याला या मंत्राचा जप करा. मी खाली सविस्तर लिहून देते. लिहून दिल्यानंतर तुम्ही ते स्क्रीनशॉट घेऊन रोज तुम्ही जप पाहून बोलू शकता. मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, साधा सोपा संस्कृतमध्ये आहे, तुम्ही वाचून बोलू शकता. दुसरी गोष्ट, कुंजिका स्तोत्र हे टी व्हीवर सुद्धा लावून देऊ शकता. जेवढं तुम्ही ऐकू शकता मोबाईलमध्ये, टी व्हीवर तुम्ही जास्तीत जास्त श्रवण केलं, तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहिला तेव्हापासून पण तुम्ही ऐकलं तर तुम्हाला प्रत्येक शब्दाचा स्पष्ट अर्थ कळेल, शब्द स्पष्ट वाचायला जमतील. आणि जेव्हा तुम्ही वाचणार तेव्हा पहिल्या दिवशीच एक आसन घ्यायचं, माता लक्ष्मीचा म्हणजे दुर्गा मातेचा प्रतिमा ठेवायची किंवा मूर्ती ठेवायची, षोडशोपचार पूजा करायची, एक अखंड दीप आपल्याला नऊ दिवसासाठी चालू ठेवायचा आहे. आणि कुंजिका स्तोत्राचं किंवा नव नवरात्री कवच किंवा अगला स्तोत्र आपल्याला मनापासून पठण करायचं, एकच वेळा करायचं आहे. मा दुर्गाचं आव्हान करायचं आहे, माता लक्ष्मीचं आव्हान करून तिला उपस्थित राहण्यासाठी तिचं आव्हान करायचं आहे, तिची पूजा करायची आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि वाचून झाल्यानंतर माताला लक्ष्मीला आपल्याला मा दुर्गाला क्षमा मागायची आहे. जर वाचण्यामध्ये काही शब्द उच्चार त्याचा स्पष्ट झाला नसेल, काही चुकलं असेल तर क्षमा करायची आहे. आणि आपल्या परिस्थितीनुसार वाचन झाल्या वाचून झाल्यानंतर एखाद्या कोणत्याही व्यक्तीला, गरीब व्यक्तीला, गरजू लोकाला जसं जमेल तसं आपल्याला दान करायचं आहे. हा खूप महत्त्वाचा नियम आहे. आणि हे जो कोणी या नवरात्रीमध्ये म्हणजे कोणती दरवर्षी ह्या चार नवरात्री येतात तर कुंजिका स्तोत्र, अगला स्तोत्र आणि नवरात्री कवच हे पठण करतो. ते पठण केल्याचं फळ आपल्याला रिटर्न पाहिजे असेल, आशीर्वाद पाहिजे असेल तर दान खूप महत्त्वाचं आहे. मन पवित्र खूप महत्त्वाचं आहे. राग पूर्ण नष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. चिडचिड करणं बंद करणं महत्त्वाचं आहे. मन पवित्र ठेवा, स्वच्छ ठेवा. ज्याला जे आपल्यासोबत करतायत, राग आणतात त्यांचा विचार न करता स्वतःचा विचार करा. माता राणीचा माता राणीची आराधना करा आणि माता राणीचा जप करा. माता राणीला मनामध्ये आपल्या बसवा. कोणत्याही प्रकारचं संकट येत असेल तर त्या संकटावर मात करायला माता राणी आपोआप शक्ती देते. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.